अप्पासाहेब मगर संपादित जनसभा वृत्तपत्राच्या देव,देश,धर्म या दिवाळी विशेषांकाचे प्रकाशन लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या शुभहस्ते झाले. जनसभाचा हा 15वा दिवाळी विशेषांक असून अप्पासाहेब मगर यांनी सलग 15 वर्षे पुस्तक रूपाने अंक प्रकाशित करण्याचे दिव्य पार पाडले आहे. या प्रकाशन सोहळ्याचे प्रास्ताविक पत्रकार संजय महाडिक यांनी केले. या प्रसंगी अनेक वर्तमानपत्रांचे संपादक आणि पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खारघर, पनवेल आणि रायगड जिल्ह्यामध्ये आपल्या पत्रकारितेचा ठसा उमटवणारे आपले सगळ्यांचे लाडके मित्र, स्नेही संपादक आप्पासाहेब मगर. खरं तर रायगड जिल्ह्यात काम करत असताना सगळ्याच पत्रकारांना प्रोत्साहन मिळतं. पण पाहतो की रायगड जिल्ह्याचे आणि पनवेलचे एक भाग्यविधाते आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांचा आशीर्वाद, आवरत असतं, शुभेच्छा, सदिच्छा काही म्हणून, पण प्रत्येक पत्रकारांच्या सोबत असतात आणि ह्या शुभेच्छा वरवरच्या नसतात. हे आपलं सगळ्यांचं भाग्य आहे का संपूर्ण महाराष्ट्रात किंवा देशात काम करत असताना अशा पद्धतीनं एखाद्या लोकनेत्यानं पत्रकारांच्या कौटुंबिक ह्याच्यामध्ये हस्तक्षेप म्हणजे सहवास करणं किंवा त्याची विचारपूस करणं, कुटुंबाला आधार देणं, ह्या गोष्टी फार कमी घडतात. आणि असे एक लोकनेते आदरणीय रामशेठ ठाकूर साहेबांना विनंती करतो की आप्पासाहेब मगर यांच्या जनसभा ह्या दिवाळी अंकाचं प्रकाशन करावं. ह्यांचं विशेषतः म्हणजे गेली 15 वर्ष पुस्तक रूपाने ते प्रकाशित करतायत. आम्ही बंद केला पुस्तक रूपाने छापण्याचा, परंतु मगर साहेबांचा हे प्रयत्न सातत्यपूर्वक हे करतो. त्यामुळे मी देखील कोकण दर्पण आमचा परिवार आहे, कोकण रहिवासी संघ आहे, कोकण रत्न शिक्षण संस्था आहे, पनवेल महानगर पत्रकार संघाचा अध्यक्ष म्हणून देखील सगळ्यांना तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांना विनंती करतो की ह्या पुस्तकाचं दिवाळी अंकाचं प्रकाशन करावं.
आज दिवाळीचा दिवस. गेले 3-4 दिवसापासून दिवाळीचा उत्सव हा पनवेल, रायगड, नवी नव्हे, पूर्ण महाराष्ट्र आणि देशभर, देशात बाहेरसुद्धा, जगभरसुद्धा अतिशय उत्साहानं साजरा होत आहे. जनसभा आपले आप्पासाहेब मगरांचा अशा रीतीनं हे सर्व संपादक अतिशय चांगल्या रीतीनं दिवाळी अंक काढत आहेत आणि या सहाही दिवाळी अंकाचं प्रकाशन झालंय असं मी जाहीर करतो.